हा, बोला.
हा, मग एवढं सगळ्यांना आपण आता चालू करणार सर.
हा हा चला, आज चला.
या लोकांना अशी बंदूक टाकायची.
पहिल्यांदा आलात सगळे?
हो, नाही.
थोडं रिलॅक्स आपण चालू करू.
नाही नाही, चालेल, बोला तुम्ही.
असं रिलॅक्स थोडं.
व्हिडिओ चालू केलाय.
चालेल आता.
करायचं चालू? बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय भवानी, जय शिवराय.
जय. जय
सर, शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या किल्ले रायगड भूमीत मी सीताराम धुरे आज आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. या अगोदर आपण सर्वांनी कधी रायगड किल्ला पाहिला असेल किंवा नसेल, मात्र आज प्रतीक्षितपणे आपण सर्वजण रायगड किल्ला पाहणार. बघा सर, रायगड किल्ला हा पूर्णपणे बघायचं म्हटलं तर 2 ते 3 दिवस लागतात, एवढा मोठा किल्ला आहे सर. रायगडाचा टोटल एरिया 1200 एकरचा आहे. वरचा पठार भाग 100 एकरमध्ये पसरलाय आणि पठार भागातील बाली किल्ल्याचा परिसर आपण एक तासभरामध्ये पाहणार. बघा, रायगडावर तुम्ही रोपळ्यात किल्ल्याची बॅक साईड आहे. 96 96 मध्ये रोपवे प्रकल्प बनवला. 26 वर्षांनी गडाची पाठीमागची बाजू आहे. गडाच्या पाठीमागच्या बाजूने पायथ्यातून माथ्यापर्यंत रोपवे प्रकल्पाने तुम्ही 5 मिनिटं झालात सर. गडावर पायी येण्याचं म्हटलं 2000 पायऱ्यात एक दीड तास लागतो रायगडावर पायी येण्यासाठी. रायगडाची चार टोकं आहेत. पूर्वेला भवानीचं टोक, पश्चिमेला हिरकणी कडा, दक्षिणेला कालकाईचा खालगणी, उत्तरेला टकमक टोक, अशी चार टोकं आहेत. चार टोकं बघायची म्हटले 2 दिवस पुरत नाही, तेवढा मोठा किल्ला आहे. आपण बाली किल्ल्याचा परिसर पाहणार. बाली किल्ला म्हणजे काय, तर राजा हा प्रजेपासून सुरक्षित असतो, त्याला बाली किल्ला म्हटलं जातं सर. सर, रायगड किल्ला हिंदवी स्वराज्याची दुसरी राजधानी आहे. हिंदवी स्वराज्याची पहिली राजधानी म्हणजे राजगड, पुणे जिल्हा वेल्हा तालुक्यात. राजगड तुम्ही पाहिला असाल किंवा नसेल, पाहिलं का राजगड? राजगड हिंदवी स्वराज्याची पहिली राजधानी, पुणे जिल्हा वेल्हा तालुक्यात. आणि रायगड हिंदवी स्वराज्याची दुसरी राजधानी. महाराज हा गड आपल्या ताब्यात घेण्याच्या अगोदर रायगडाला पूर्वी 14 नावाने ओळखला जात होता सर. तनस, राशीवटा, जिब्रेटर, इस्लामगड अशा अनेक नाव होती. मात्र ज्यावेळेस महाराजांनी हा रायगड आपल्या ताब्यात घेतला त्यावेळेस या रायगडाला रायरीचा डोंगर असं म्हटलं जात होतं. याला रायरीचा डोंगर आणि याच्या पाठीमागच्या बाजूला उंच डोंगर आहे, डोंगराचं नाव भुईरीचा डोंगर सर. रायरी आणि भुईरी हे दोन उंच डोंगर जावळीचा चंद्रराव मोरे म्हणजे आदिलशाहीचा सरदार याच्या ताब्यात दोन उंच डोंगर होते. त्यापैकी आपल्या महाराजांनी 15 मे 1656ला जावळीच्या मोऱ्यांकडून युद्ध करून हा रायरीचा डोंगर आपल्या ताब्यात जिंकून घेतला. 15 मे 1656ला रायरीचा डोंगर आपल्या ताब्यात जिंकून घेतला आणि महाराजांनी संपूर्ण या रायरीच्या डोंगराची चारी बाजूने पाहणी केली सर. गुलाबाचं फूल एका कलीपासून तयार होतं, तसा रायगड पूर्वी एका खडकापासून तयार झालेला. महाराजांना रायरीच्या डोंगराची पाहणी केली आणि महाराजांच्या तोंडातून या रायगडाबद्दल काय उद्गार पडले, म्हणजे रायरीच्या डोंगराबद्दल, की पंत, राजा खासा जाऊन पाहता गड बहुत चकोट. चौतर्फा गडाचे कडे ताशिल्याप्रमाणे गाव देडगाव उंच. चौतर्फा गडाचे कडे म्हणजे चारी बाजूने आपण गडाचे कडे जर पाहिले तर तासल्याप्रमाणे गाव देडगाव उंच. पर्जन्यकाली कड्यावर कधी गवत उगवत नाही, म्हणजे पावसाळ्यामध्ये या कड्याच्या दगडावर जास्त गवत उगवत नाही. धोंडा ताशी वेकाचा दौलताबाद पृथ्वीवर चकोटगड खरा. दौलताबाद छत्रपती संभाजीनगरला किल्ला. दौलताबादीचे दशगुणी उंच ऐसे देखील महाराज स्तंभित झाले आणि बोलले, तख्तास जागा हाच गड खरा करावा, तर तख्त म्हणजे राजधानी सर. महाराजांनी राजधानीसाठी रायरीच्या डोंगराची निवड केली. 1656ला रायरीचा डोंगर आपल्या ताब्यात जिंकून घेतला आणि ज्यांनी गड बांधला त्यांचं नाव आहे सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. या इंदुलकरांनी 14 वर्षात रायरीच्या डोंगराला अतिभव्य रायगड बनवलं सर. प्रश्न पडतो, 14 वर्ष लागली गड बांधायला, 14 वर्षात गडावर काय बांधला आपल्याला प्रश्न पडतो. तर 14 वर्षामध्ये इंदुलकरांनी रायरीच्या डोंगरावर भली मोठाले 11 तलाव, 84 पाण्याच्या टाक्या आणि 350 बिल्डिंग 14 वर्षात बांधल्या. आता आपण बांधकामामध्ये सिमेंट आणि वाळू वापरतो सर. पूर्वीच्या आर्किटेक्टने तीन वस्तू वापरल्या, चुना, गुळ, सिस. सिस म्हणजे लीड. तीन धातूंमध्ये बांधकामाचा दगडामध्ये बांधकामासाठी मटेरियल वापरला. आणि बांधकामाला जो दगड लागला सर, हा खालून आणला नव्हता. साधे आपण खाली 1 लिटर पाण्याची बॉटल हातात घेतली आणि 10 पायऱ्या चढलो तर खूप दम लागतो. तेवढ्या उंचावर दगड आणणे शक्यच नव्हतं. तर गडावर बांधकामाला दगड लागली, खालून आणली नव्हती. गडावर भली मोठाले 11 तलाव खोदले सर, 84 पाण्याच्या टाक्या खोदल्या, काही खड्डे खोदले, खडक फोडले, त्यातली जे दगड निघाली ती बांधकामाला वापर केला. म्हणजे एका दगडात रायरीच्या डोंगरावर महाराजांनी दोन पक्षी मारले. याचा अर्थ असा होतो, गडावर पाण्याचा साठा झाला, बांधकामासाठी दगडाचा वापर झाला. 1656ला इंदलकरांनी गडाचं बांधकाम स्टार्ट केलं. 56 ते 70, 14 वर्षात पूर्ण रायरी बांधली आणि या रायरीला रायगड नामांतरण हे 24 सप्टेंबर 1670ला ठेवलं. आज रोजी रायगड नावाने ओळखला जाणारा हा गडला रायगड म्हटला जात आहे. ज्या ठिकाणी तुम्ही गाडी पार्किंग केली तिथून इथपर्यंत गडाच्या हाईट 1375 फूट म्हणजे 750 मीटर उंचावरती आपण आहोत. पायथ्यापासून माथ्यापर्यंत हाईट 1375 फूट, समुद्र सपाटीपासून हाईट आहे 2851 फूट, 1200 एकरचा पूर्ण गड आहे. पूर्ण रायगड बघण्यास 2 दिवस लागतात, मात्र आपण बाले किल्ल्याचा परिसर एक तासभरामध्ये पाहणार बघा सर. किल्ल्याच्या पाठीमागच्या बाजूने गड बघायला स्टार्ट केले. 96 96 मध्ये रोपवे प्रकल्प बनवला. तुम्ही 5 मिनिटात रोपवे प्रकल्पाने पायथ्यातून माथ्यापर्यंत पोहोचलात. आपण 128 पायऱ्या वरती चढून आलो. त्या 2007 मध्ये आर्किओलॉजिकलने पायऱ्या बांधल्या सर. आणि ज्या गेटमधून आपण पहिली एंट्री केली त्या गेटला मेना दरवाजा म्हणतात. मेना म्हणजे मेन दरवाजा नाही. गडावर जे लोक पायी 2000 पायऱ्या चढून येतात त्यांना गडाचा मुख्य गेट सर महाद्वार किल्ल्याच्या फ्रंट बाजूला बघायला भेटतो. मेना म्हणजे काय, तर मेना म्हणजे डोली, लग्नामध्ये दुल्हनला असते बघा. मेना आणि पालखी सेम आहेत. किल्ल्याच्या पाठीमागच्या बाजूला मेना दरवाजा होता.